घरी कोणी जाऊ नये.
फ्रेममध्ये मोठा ग्रुप आहे थोडासा. ए मोबाईल. हो हो हो. एकच मिनिट. ए भैया थोडं सर.
Hello check hello. सर्व सत्कार मूर्तीसाठी जोरात टाळ्या वाजवा. जोरात जोरात असले पाहिजे महिला मंडळासाठी. वा.
ऐका, आलाप लावू द्या. बुरे वक्त में काम आते अभी. और किसी को सर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का, छपी कागज की गठड़ी.
सर्वांनी विनंती का जोरदार टाळ्या वाजवून शिंदे साहेबांना स्वागत करावं.
किसी को कुछ नहीं आता, किसी को सिद्धू शेर ऐकता है, किसी को कुछ नहीं आता, सबका वक्त आता है. किसी को कुछ नहीं आता, सबका वक्त आता है, और जिसका वक्त आता है उसे सब कुछ आता है. Thank you.
Hello hello hello.
चल गाणं सुरू कर आपलं.
वा वा. विजयजी मांडगे साहेबांसाठी का जोरदार टाळ्या वाजवा. वा.
मी वामन कडकाचं शेवटचं अपत्य आहो. वामन कडक प्रताप सिंगाचं शेवटचं अपत्य मी आहो.
एक दोन मिनिट.
हे कोणी म्हणत असतील आम्ही वामन कडकाचे प्रताप सिंगाचे आहो, हे मुद्दामच सांगतात आम्ही कोणते मात्राव, कोणते पुत्र पुत्र काय ते त्यांनाच माहीत. हा जी, चला निघा पुढे आपलं गाणं.
विजय दादा. हॅलो चेक हॅलो ना थोडा डिले करतो दादा.
हा चल पुढे निघ.
संपूर्ण महामानवाच्या चरणी त्रिवार वंदन. संपूर्ण महामाताच्या चरणी त्रिवार वंदन. प्रसाद करा. महाराष्ट्रातील ख्यातनाम लोककवी, संगीत योगी, 21व्या शतकातील संत तुकाराम, महामेरू संगीत महर्षी, कवींची लेखणी, गायकांचा गोड गळ्याचा कंठमणी, कवी, गायक, दिग्दर्शक, निर्माता, संगीतकारांच्या गळ्यातील कोहिनूर हिरा, आदरणीय माझ्या वडिलांचे पिता गुरुवर्य, आम्हा संपूर्ण तमाम कलावंतांचे गुरूंचे गुरु, माझे आजोबा महाकवी वामनदादा कर्डक. भारता भारता तू कशाचा महान रे, तुझ्याच घटनाकाराचा होतो इथे अपमान रे. तुम्ही कितीही लावा शक्ती, तुम्ही कितीही लढवा युक्ती, तुम्ही करा रे किती बी हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. या दोन्ही गीताचे कवी आदरणीय कालकथित माझ्या वडिलांचे छोटे बंधू, माझे काका गुरु विजय जाधव यांच्या चरणी त्रिवार वंदन. कालकथित भारतातील प्रख्यात आंबेडकरी जलसाकार, भीमराज की बेटी पासून तर दोनच राजे इथे गाजे अशा असंख्य गीतांचे गीतकार माझे मानस गुरु प्रतापसिंग बोदडे काका यांच्या चरणी त्रिवार वंदन. ज्यांनी मला घडवलं कालकथित माझे वडील गुरुवर्य गायक बाबुराव जाधव, प्राध्यापक बुद्धरत्न लिपकर सर, माझी जन्मदाती आई, माझे मानस गुरु आदरणीय नागसेन सावदेकर काका, देवा मामा आंभोरे, या ठिकाणी ज्यांची भारतामध्ये आणि जगभर ओळख अशी साहित्यिक म्हणून होते, ज्यांनी महाकवी वामनदादा कर्डकांचं माझ्या जीवनाचं गाणं या पुस्तकाचं संपूर्ण लेखन केलं, असे आदरणीय माझे काका रविचंद्र हरसंकर काकाचे नतमस्तक होतो. या ठिकाणी सर्व गुरुमंडळींनी गाणी गायलेली आहे. संपूर्णच गुरुमंडळींनी गाणी गायलेली आहे. त्या जेवढी गुरु मंडळी या ठिकाणी उपस्थित त्यांच्या नतमस्तक होतो आणि गीताला सुरुवात करतो. आदरणीय माजी PSI आमचे काका कांबळे काका सुद्धा या ठिकाणी आजारी असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांच्या नतमस्तक होतो आणि गीताला सुरुवात करतोय. भिक्खू संघाच्या चरणी वंदन करतो, ज्यांच्यामुळे आम्ही कलावंत मंडळी दरवर्षी या ठिकाणी जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा देतो आणि गीताला सुरुवात करतोय. गाण्याची पार्श्वभूमी सांगणं महत्वाची आहे.